होम लोन घेताना आपल्या उत्पन्नाप्रमाणे घराचा हप्ता किती घ्यावा, म्हणजे ईएमआय किती घ्यावा, या व्हिडिओमध्ये पाहू. बघा, आपल्याला होम लोन घ्यायचंय आणि आपला पगार पन्नास हजार रुपये, तो पण निश्चित आहे, म्हणजे दर महिन्याला वीस वर्षापर्यंत तुम्हाला पन्नास हजार भेटणारच आहे. महिन्याचं उत्पन्न आपण पन्नास हजार रुपये घेतलं. कुटुंबामध्ये स्वतः आहे, पत्नी आहे, दोन मुलं आहे, कदाचित आई वडील पण असू शकतात. त्यानंतर उद्दिष्ट काय, आपलं घर बांधण्यासाठी कर्ज घ्यायचं, पण आयुष्य नॉर्मल व शांततेत जगायचं. तर सर्वात प्रथम आपण घराचा खर्च पाहूया, एका मध्यमवर्गीय कुटुंबासाठी किती खर्च लागेल. बघा, अन्नधान्य किराणा म्हणजे दहा हजार ते बारा हजार, मुलांच्या शिक्षणासाठी फी, पुस्तके, क्लास, ऍक्टिव्हिटी, बाकीच्या गोष्टीसाठी आपण आठ ते दहा किंवा बारा हजार पर्यंत आपण घेतलेला आहे. वीज आहे, गॅस आहे, मोबाईल आहे, इंटरनेट आहे, अदर एक्सपेन्सेस आहे, आपण चार हजार ते पाच हजार रुपये पकडलेला आहे. त्यानंतर प्रवास वाहतूक आहे, पेट्रोल आहे, बाहेर फिरण्याचा खर्च आहे, तो पकडला आपण तीन हजार ते पाच हजार रुपये. त्यानंतर औषध आहे, मोठमोठ्या गरजा आहेत, काही बाहेर फिरायला जायचं, एंटरटेनमेंट आहे, ह्या मोठ्या गरजा आपण याच्यामध्ये ठेवल्या, त्यामध्ये तीन हजार ते पाच हजार रुपये आपण धरलेले आहेत. त्यानंतर बचत ही खूप इम्पॉर्टंट आहे, ही अगोदर आपण केली पाहिजे, किमान पाच हजार रुपये तरी आपली सेव्हिंग झाली पाहिजे. तर एकूण साधारण खर्च आपला झाला पस्तीस हजार ते चाळीस हजार रुपये. तर पन्नास हजार रुपये पगार असताना ईएमआय घेण्याचा अर्थशास्त्रज्ञ काय सल्ला देतात लक्षात घ्या. सामान्यतः असा सल्ला दिला जातो की ईएमआय पगाराच्या तीस टक्के ते चाळीस टक्के पेक्षा जास्त नसावा. जर पगार पन्नास हजार असेल तर तीस टक्के ईएमआय पकडला तर पंधरा हजार रुपये, चाळीस टक्के पकडला तर वीस हजार रुपये, पण त्यापेक्षा जास्त घेतला तर तुम्हाला इकॉनॉमिकली ताण येऊ शकतो. मग आता पन्नास हजार रुपये जर आपला इन्कम आहे तर आपण किती ईएमआय घ्यावा? बघा, पंधरा हजार रुपये ईएमआय जर आपण घेतला तर पस्तीस हजार रुपये उरतात, घर आपलं आरामशीर चालतं. जर तुम्ही वीस हजार रुपये घेतला तर तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला घर चालवावं लागेल, पण बचत थोडीशी कमी होईल. जर तुम्ही पंचवीस हजार किंवा पंचवीस हजारापेक्षा जास्त जर घेतला तर धोकादायक आहे, तणाव वाढेल, म्हणजे बाकीच्या गरजा तुम्हाला कमी कराव्या लागतील वीस वर्षापर्यंत. तर आता पाहू आपल्याला किती कर्ज मिळू शकतं आणि किती वर्ष मुदत धरावी लागेल. बघा, नऊ टक्के व्याज धरला आपण एकदम मिनिमम आणि वीस वर्ष आपल्याला ते फेडायचं आहे, तर आपला ईएमआय येणार आहे पंधरा हजार रुपये. साधारणतः सोळा ते सतरा लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळेल. जर तुम्ही ईएमआय वीस हजार रुपये घेतला तर साधारण तुम्हाला एकवीस ते बावीस लाखापर्यंत कर्ज काढता येईल आणि वीस वर्ष फेडता येईल. अर्थशास्त्रीय सल्ला जर तुम्ही पाहिला तर ईएमआय पंधरा हजार ते सतरा हजारच्या आत ठेवावा. त्यामुळं काय होईल, घराचं कर्ज फेडता येईल आणि मुलाचं शिक्षण, घर खर्च, बचत सुद्धा करता येईल. मी बरचसं रिसर्च करून, व्हिडिओ पाहून, बऱ्याच जणांचा सल्ला घेऊन हे कॅल्क्युलेशन तयार केलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्ही लोन घेतला आहे का, किती हप्ता घेतला किंवा घेणार तर किती घेणार, हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.